नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग आता आपण स्टोरीला सुरुवात करूया. आईशा घरात येताच ती घराकडे बघत होती. ते एक घर होतं, पण राजवाड्यापेक्षाही कमी नव्हतं. आईशा राजवाडा पाहून खुश झाली आणि म्हणाली, हे घर बाहेरून जितके सुंदर आहे तितकेच आतूनही सुंदर आहे. आईशा सोफ्यावर बसत जमुना आईला म्हणाली, हा, हे वाड्यासारखं घर खूप जुनं आहे, म्हणूनच तुला ते आवडलं, कारण ते माझ्या आजोबांनी त्यांच्या आजोबांच्या एका राजाचा महाल पाहून हे घर बांधलं होतं. हे घर इतकं जुनं आहे. जमुना आईचं बोलणं ऐकून आईशा मोठमोठे डोळे करून बोलत होती. मग ती सगळीकडे नजर फिरवते, वाड्याच्या भिंतीकडे बघत गोंधळून म्हणते, पण आत्ताच इथे काहीतरी बदल झाले आहेत असं का वाटतं? आयशाचं बोलणं ऐकून जमुना आई खुश झाली आणि म्हणाली, हो, रुद्र आणि आरव 2 वर्षापूर्वी कुठल्या तरी प्रोजेक्टसाठी इथे आले होते, तेव्हा इथली सगळी दुरुस्ती केली होती. आरवचे नाव ऐकून आयशाला समजलं नाही की हा आरव कोण आहे, पण नंतर तिला वाटलं की तो इथेच राहत असावा, म्हणून ती जमुना आईला विचारणार होती. तेव्हा रुद्र म्हणाला, आई, घरात कोणीच दिसत नाहीये, कुठे गेले आहे सगळे? रुद्र विषय फिरवत म्हणाला, ते सगळे इथे नाही, इथे जवळच एक गाव आहे, तिथं सामूहिक विवाह आहे, त्यामुळे माझ्या वडिलांनी तिथं सर्व व्यवस्था केली होती, म्हणून सर्वजण तिकडे गेले आहेत. रश्मी रुद्रसमोर येत म्हणाली. रुद्र तिच्याकडे बघत पाण्याचा घोट घेत म्हणाला, मग तू का नाही गेलीस? तुला लग्नाला जायला आवडतं ना? इडियट, मी तुझ्यासाठी तिकडे गेले नाही. जर मी तिकडे गेले असते तर तुझ्याबरोबर वेळ कसा घालवला असता? रश्मी अगदी खालच्या आवाजात म्हणाली. त्यामुळे ते कोणालाही ऐकू आलं नाही, पण मागून येणाऱ्या भालूला ते ऐकू आलं. भुलू बॅग ढकलत येत होता आणि रश्मीचं बोलणं ऐकून तो तिच्याकडे वळला आणि म्हणाला, तू मूर्ख आहेस. तो नाही. बघ त्याचं निर्जलाशी लग्न झालंय. एवढ्या सुंदर बायकोला फूस लावणारा मूर्ख कसा असू शकतो? असं बोलून भोलू तिच्यापासून दूर गेला आणि जमुना आईला म्हणाला, हे सर्व सामान कुठे ठेवू? देव रुद्र ज्या खोलीत राहायचा त्याच खोलीत सर्व सामान ठेव, जमुना आई म्हणाली. मान हलवत भोलू तिथून निघून गेला आणि आईशा चहा पीत पीत सगळं घर बघत होती. तिथे सगळ्या सोयीसुविधा होत्या. आयशाला तर जुन्या काळात आल्यासारखं वाटत होतं. तिथला चहाचा कपसुद्धा जुन्या टाईपचा होता. ती कपातून चहा पित होती आणि आजूबाजूला बघत होती आणि रुद्र तिच्याकडे रागाने पाहत होता आणि रश्मी रुद्रकडे टक लावून पाहत होती. तेव्हा तिची नजर रुद्रच्या कपाळावर पडली. काय झालं रुद्र, तुझ्या डोक्याला एवढं कसं लागलं? असं म्हणत ती रुद्रकडे गेली आणि रुद्राच्या डोक्यावर जिथे जखम होती तिथे बघू लागली. आणि इकडे आईशा मजेत चहा पित होती. ती रश्मीची ही कृती पाहून एकदमच खचून गेली. रश्मी अगदी रुद्रजवळ बसली होती. रुद्रने रश्मीचा हात धरून बाजूला केला आणि म्हणाला, मला थोडं लागलं होतं. एवढं बोलून तो सोफ्यावरून उठला आणि जमुना आईला म्हणाला, आई मी खूप थकलोय, मी आधी फ्रेश होतो, मग आपण नंतर बोलू. असं म्हणत तो तिथून पायऱ्याच्या दिशेने गेला. रुद्रची ही कृती पाहून आयशाला आनंद झाला, कारण तो रश्मीपासून उठून दूर गेला होता. बेटा, तुला फ्रेश व्हायचं नाही का? जमुना आईचं बोलणं ऐकून आईशा तिच्याकडे बघते आणि आनंदाने म्हणते, मला ही हवेली बघायची आहे. नाही तर चल, मी तुला दाखवते इथला कोपरा ने कोपरा. सोफ्यावरून उठत रश्मी उद्धटपणे म्हणाली आणि मग तिच्या मनातल्या मनात बोलू लागली, बेटा मी तुला एवढंच जाळून टाकीन की तुला काहीच दिसणार नाही. आहा. रश्मीचं बोलणं ऐकून आईशा तिच्याकडे बघते आणि हसते. ती हसण्याशिवाय काही करू शकत नव्हती, कारण तिला रश्मीसोबत जायचं नव्हतं. पण तिने स्वतः तिच्या पायावर धोंडा पाडून घेतला होता, म्हणून तिला रश्मीसोबत जावं लागलं.
आणि इकडे रुद्र रूममध्ये आला आणि रूममध्ये पाहू लागला. ती रूम तशीच होती जी त्याने आणि आरवने तयार केली होती. हे पाहून त्याला काहीतरी आठवू लागलं आणि त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळू लागल्या. मग त्याने त्याच्या मनातले विचार झटकले आणि भोलूला म्हणाला, माझे सर्व सामान दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट कर. भोलू रूममधून बाहेर जात होता. रुद्रचं बोलणं ऐकून तो थांबला आणि म्हणाला, ही रूम तुमची आहे आणि तुम्हाला इथे राहायचं नाही. तो अजून काही बोलायच्या आधीच रुद्र म्हणाला, मी तुला सांगितलं तसं कर. तेव्हा भोलू पुन्हा म्हणाला, या घरातली ही सगळ्यात चांगली रूम आहे आणि तुमच्यासोबत निर्जला आहे, म्हणून तुम्हाला इथंच राहावं लागल. आयशाचं नाव ऐकून रुद्र शांत झाला आणि काही बोलला नाही. आणि रुद्रला शांत पाहून भोलू तिथून निघून गेला. त्याला निघून जाताना रुद्र भोलूकडे न बघता म्हणाला, तिचे नाव आईशा आहे आणि तू तिला तिच्या नावाने हाक मारलीस तर बरं होईल. हे ऐकून भोलू थांबला आणि मागे वळला आणि रुद्रकडे रागाने पाहू लागला आणि काहीही न बोलता पाय आपटत तिथून निघून गेला. इकडे रश्मी आईशाला हवेलीसारख्या घरातील सगळं दाखवत होती. मग ती आईशाला घरातून बाहेर आणते आणि घराच्या मागच्या बाजूला घेऊन जाते आणि समोर बोट दाखवत म्हणते, ते बघ, ते तळं आहे ना, तिथं रुद्र आणि आम्ही सगळे बच्चा पार्टी लहान होतो तेव्हा दिवसभर तिथे अंघोळ करायचो, मजा मस्ती करायचो. पण आरव. रश्मी आईशाला काही बोलायच्या आधीच तिथं काम करणारी एक मुलगी आली आणि म्हणाली, आता रात्र होणार आहे म्हणून जमुना काकींनी तुम्हा दोघांनाही घरात बोलावलं आहे. रश्मीने आईशाला बहुतेक तिच्या आणि रुद्रबद्दल सांगितलं होतं, त्यामुळे आईशाला रश्मीसोबत राहावंसं वाटत नव्हतं आणि ती त्या मुलीचे म्हणणं ऐकून रश्मीकडे न बघता त्या मुलीसोबत निघून गेली. आणि हे बघून रश्मी हसायला लागली आणि तिचा एक हात कमरेवर ठेवून म्हणाली, ही तर सुरुवात आहे मिस आईशा. तू माझा रुद्र माझ्यापासून हिरावून घेतला आहेस ना, मी तुला असं कसं जाऊ देऊ शकते? आईशा जमुना आईला तिच्या खोलीत सोडून हॉलमध्ये येते आणि इकडे तिकडे रुद्रला शोधू लागते, पण तिला रुद्र कुठेच दिसला नाही. तेव्हा तिला भोलू पायऱ्या उतरून खाली येताना दिसला. मग ती त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, रुद्र कुठे आहे? आयशाचं बोलणं ऐकून भोलू त्याच्या केसात हात फिरवत म्हणाला, ते त्यांच्या रूममध्ये आहे. रूम कुठे आहे? भोलू आजूबाजूला बघत म्हणाला. मी तुला ते सांगेन, पण त्या बदल्यात तू उद्या माझ्यासोबत फिरायला येशील. मंजूर आहे का तुला? मंजूर आहे तर हो म्हण, नाहीतर दुसऱ्या कोणाला विचार. पण इथे कोणीच नाही रूम कुठे आहे ते तुला सांगायला, कारण इथे फक्त मीच राज्य करतो आणि माझ्या परवानगीशिवाय रूम कुठे आहे हे कोणी नाही सांगणार तुला. ते फक्त मी सांगतो, एका अटीवर. मान्य असेल तर हो म्हण, नाहीतर शोध तुम्हीच गोल गोल फिरत. भोलू आयशाला असं बोलत होता, कारण आयशाकडे त्याची मदत घेण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि एवढं बोलून तो तिथून निघून जाऊ लागला. आणि आयशा भोलूचे हे तेवर पाहून त्याच्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, विचित्र मुलगा आहे हा. आणि भोलूला जाताना बघून ती मागे वळून म्हणाली, हो ठीक आहे. भोलूची पाठ आयशाकडे होती आणि भोलू जीभ बाहेर काढून मनातल्या मनात हसत बोलू लागला, याहू! तयार झाली. त्याला असं वाटत होतं की मोठमोठ्याने नाचावं, उड्या मारावं, पण तो असं करू शकत नव्हता. पण त्याला मनात खूप आनंद झाला होता. मग तो आयशाला रुद्रच्या रूमकडे घेऊन जाऊ लागला. आयशाला घेऊन जाताना भोलू क्षणभरही गप्प बसला नव्हता. त्यामुळे आयशा आता भोलूवर चिडली होती. हा माणूस गप्प बसण्यासाठी काय घेणार आहे? मग तो एका रूमजवळ येऊन थांबला आणि म्हणाला, हे पहा, आली तुमची रूम. आयशा हे ऐकून क्षणाचाही वेळ न दडवता रूमचा दरवाजा उघडते आणि आत जाते आणि दारासमोर उभी राहून भोलूला म्हणते, मला इथे आणल्याबद्दल thank you. उद्या तयार राहा, मी तुझी वाट पाहतो. हे ऐकून आयशाने मान डोलावली आणि दरवाजा बंद केला आणि सुटकेचा निश्वास टाकला. आणि मागे वळली तर समोर रुद्र बाथरोब घालून हाताची घडी घालून उभा होता आणि आयशाकडे एकटक बघत होता. हे पाहून ती बाजूला सरकू लागली, पण रुद्र तिच्यासमोर उभा होता, त्यामुळे तिला तिथून कुठेच जाता येत नव्हतं. रुद्र त्याची पावले पुढे टाकत टाकत येत होता आणि आयशा तिची पावले मागे टाकत होती. तिने दोन पावले मागे टाकली आणि दाराला आदळली. तिचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं आणि ती घाबरून म्हणाली, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का?
तू त्या मुलापासून दूर राहा, ते तुझ्यासाठी चांगलं होईल. रुद्र म्हणाला. त्यात काय खराब आहे? आईशा म्हणाली. रुद्र जो तिला इतकं बोलून आईशापासून दूर जात होता, आईशाचं बोलणं ऐकून तो आईशाजवळ गेला आणि दारावर हात ठेवत म्हणाला, तुला खरंच तो इतका आवडला? नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं. मला असं म्हणायचं होतं की मला तो भावासारखा खूप आवडला. ती तिच्या तोतऱ्या आवाजात म्हणाली आणि तिच्या अशा बोलण्याने मनातच हसत होता तो. पण बाहेरून तो खूप पॉवरफुल वाटत होता, त्यामुळे आईशा घाबरली होती. म्हणूनच ती म्हणाली, मला अंघोळ करायची आहे, तू दूर जाऊ शकतोस का? नाही, रुद्र एवढंच म्हणाला. तिने रुद्रकडे पाहिलं तर रुद्रने अंघोळ केली होती आणि त्याचे ओले केस होते आणि तो खूप हँडसम दिसत होता. आईशा रुद्रकडे बघून होठ चावत होती. माझ्याकडे असा का बघत आहेस? इथे अशी कोणाची कोणतीही चूक करू नकोस की तुला त्याचा पश्चाताप होईल, रुद्र शांतपणे म्हणाला. तू मला चुकी करण्याचा पिटारा समजत आहेस का? रुद्र आईशाचं ऐकून म्हणाला. तू मूर्ख आहे का? रुद्रला म्हणायचं होतं की तू चुकी करण्याचा पिटारा नाही तर तू मूर्ख आहे. आईशाला रुद्रचं अर्ध बोलणं समजलं होतं. रुद्र तिला बोलून मागे हटणार होता तेव्हा आईशाने त्याचा हात धरला आणि स्वतःकडे खेचलं आणि प्रेमाने बोलू लागली, तू प्रत्येक वेळी मला मूर्ख का म्हणतोस? तू आज खूप वेगळा दिसत होता. आज रुद्र खूप वेगळा दिसत होता, कारण तो त्याच्या कामापासून खूप दूर होता आणि आज त्याला अगदी रिलॅक्स फील होत होतं. त्याला इथं काही काम नव्हतं आणि आंघोळ केल्यामुळे तो आणखीनच कूल दिसत होता. हो, मी आहे तर तू माझा पण नवरा आहे आणि बायकोचा नवरासुद्धा मूर्ख झाला, समजलं का? ती तिच्या मंद आणि माजक आवाजात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून रुद्र मनातल्या मनात हसू लागला आणि आईशाचा मूर्खपणावर त्याला समजत नव्हतं की ही मुलगी इतकी कसं काय बोलू शकते. आणि रुद्र आईशाच्या बोलण्याला उत्तर देण्याआधीच रश्मी रूमचा दरवाजा ठोठावते आणि म्हणते, जमुना काकींनी तुम्हा दोघांना जेवायला बोलवलं आहे.
रश्मी दाराशी कान लावून रुद्र आणि आईशाचं बोलणं ऐकत होती. रुद्र आणि आईशाचं प्रेमळ बोलणं ऐकून ती रागाने पेटली होती. तिला सहन न झाल्याने तिने दार ठोठावलं आणि दाराला टेकून उभा असलेल्या आईशाला अचानक आवाज आला. त्यामुळे ती दारापासून दोन पावले पुढे गेली आणि रुद्रच्या अंगावर आदळली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.